नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. तर मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत महाराष्ट्रातील पुढील पाच दिवसाचा हवामान अंदाज. तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा, कारण यापुढे आपण दररोज हवामानविषयीची व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, महाराष्ट्राच्या महाराष्ट्रातील बहुतांश भागामध्ये दहा फेब्रुवारी रोजी हवामान कोरडं आणि उष्ण राहणार आहे. या हा अंदाज मित्रांनो पंजाबराव डख यांच्या अंदाजानुसार या दिवशी पावसाची शक्यताही राहणार नाही. मात्र मित्रांनो, अकरा फेब्रुवारी आणि चौदा फेब्रुवारी या दरम्यान कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये अवकाळी पावसाची शक्यता राहणार आहे याविषयी थोडी आपण माहिती पाहून घेऊन पा पाहणार आहोत. तर मित्रांनो, जाणून घेणार आहोत आपण राज्यातील काही जिल्ह्यामध्ये अवकाळी पावसाची शक्यता होणार आहे, तर ते जिल्हे कोणते आहे. त्यामध्ये मित्रांनो आपण पाहायला गेलं तर भंडारा भंडारदरा जिल्ह्यामध्ये अकरा फेब्रुवारीपासून हलके ते मध्यम पावसाची शक्यता आहे. शेतकऱ्यांनी आपली पिकाची रक्षण करण्यासाठी आवश्यक ती योजना करा उपाययोजना कराव्या. त्यानंतर गोंदिया जिल्ह्याचा नंबर येतो मित्रांनो. गोंदिया जिल्ह्यामध्ये सुद्धा मित्रांनो पंजाबराव डख साहेबांनी सांगितलेलं आहे या प चार दिवसाच्या कालावधीमध्ये पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे तेथील शेतकऱ्यांनी आपल्या पिकाच्या नुकसानापासून बचाव करण्यासाठी योग्य ती जबाबदारी घ्यावी. त्यानंतर मित्रांनो गडचिरोलीमध्ये सुद्धा मित्रांनो हलके ते मध्यम पावसाची शक्यता आहे. शेतकऱ्यांनी आपल्या पिकाची तपासणी करून आवश्यक ती उपाययोजना कराव्यात. त्यानंतर मित्रांनो आपण अमरावती जिल्ह्याची माहिती पाहणार आहोत. अमरावती जिल्ह्यामध्ये मित्रांनो या चार दिवसामध्ये पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर शेतकऱ्यांनी आपली पिकाची तपासणी करून आवश्यक ती उपाययोजना कराव्यात. त्यानंतर अकोल्यामध्ये मित्रांनो हलके ते मध्यम पावसाची शक्यता आहे. तिथे तिथलच्या शेत शेतकऱ्यांनी आपल्या पिकाची नक्की काळजी घ्यावी. त्यानंतर वाशिम जिल्ह्यामध्ये सुद्धा मित्रांनो बारा फेब्रुवारी आणि तेरा फेब्रुवारी दरम्यान पावसाची शक्यता आहे. तर शेतकऱ्यांनी आपल्या पिकाचे संरक्षण करण्यासाठी योग्य ती उपाययोजना कराव्यात. त्यानंतर हिंगोली जिल्ह्यामध्ये सुद्धा मित्रांनो तेरा फेब्रुवारी रोजी पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर हिंगोलीकडल्या सर्व शेतकऱ्यांना एक नम्र विनंती आहे, त्यांनी आपल्या पिकांचं संरक्षण करण्यासाठी योग्य ती खबरदारी घ्यावी. त्यानंतर परभणीमध्ये मित्रांनो हलके ते मध्यम पावसाची शक्यता आहे. योग्य तर तुम्ही उपाययोजना कराव्यात. बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुद्धा मित्रांनो पावसाची शक्यता आहेत. त्यानंतर मित्रांनो जळगाव जिल्ह्यामध्ये सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता ही चौदा फेब्रुवारीपर्यंत सांगितलेली आहे. तर त्यानंतर शेवटचा म्हणजे मित्रांनो छत्रपती संभाजी जिल्ह्या नगरमध्ये हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तेथील शेतकऱ्यांनी देखील आपल्या पिकाचं संरक्षण करण्यासाठी आवश्यक ती खबरदारी घ्यावी. पिकाचे संरक्षण करण्यासाठी अवकाळी पावसामुळे पिकाचे नुकसान होऊ शकते मित्रांनो, त्यामुळे पिकाच्या संरक्षणासाठी योग्य ती उपाययोजना तुम्ही कराव्यात. खत व्यवस्थापन तुम्ही कराव्यात मित्रांनो. पावसाच्या अंदाजानुसार खताची मात्रा वेळ निश्चित करावी. आपल्या अशा ताज्या माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. नवनवीन हवामान हवामान पाहण्यासाठी आपलं बेल आयकॉन ऑन करा, कारण आपले व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचून जातील. जय हिंद, जय महाराष्ट्र.